Amit शहांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांना फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हिंगोली लोकसभेचे खासदार आष्टीकर यांचा काल वाढदिवस होता. काल उद्धव ठाकरेंचाही वाढदिवस होता, मात्र त्यांना शहांनी शुभेच्छा दिलेल्या दिसत नाही.
जी
जन्मदिन की शुभकामनाएं।
जी जी thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir चौपन लग गया, फिफ्टी फोर.
चले, बहुत बहुत शुभकामनाएं भैया.
<laughs> Ji, thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
दरम्यान खासदार sanjay rautंनी नागेश आष्टीकरांवर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
हे जाहीर केलंय का Amit शहांनी की मी फोन केला म्हणून? तुम्हाला सोर्सेसनी कळालं. Amit शहानी जाहीर केला का? बघा, गृहमंत्री, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री हे संसदेतल्या आणि विधिमंडळातल्या आपल्या सहकाऱ्यांना वाढदिवसाला किंवा अशा एखाद्या महत्त्वाच्या घडामोडीत फोन करत असतात. त्यात त्यात वेगळं काय आहे?